और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन सेमी एंड फुल्ली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन वाटर प्यूरिफायर आर ओ प्लस यूटर डिस्पेंसर्स वाटर कूलर्स मिनी रेफ्रिजरेटर्स के बेस्ट ऑफर के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में आ, मनोज जरांगे पाटील यांच्या पाच दिवशी उपोषणाचा राज्य सरकारने मराठा आरक्षणाला मान्यता देऊन यशस्वी समारोप झाला त्यांच्या मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्या मान्य करत हैदराबाद गॅझेटचा समावेश असलेल्या या निर्णयाने मराठा समाजात मोठा आनंद पसरला आहे या ऐतिहासिक निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे कल्याणमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाकडून पेढे वाटून जल्लोष करण्यात आला यावेळी मराठा समाजाचे नेते अरविंद मोरे सुभाष गायकवाड शामा शाम आवारे जितेंद्र पवार प्रकाश जाधव शांताराम तांगडकर रवी कदम वर्षा कळके सुरेखा जरांगे बबन जरांगे विलास रंदवे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते जल्लोषात सहभागी झाले होते हातात भगवे झेंडे घेऊन ढोल ताशे वाजवत आणि पेढे वाटत त्यांनी आपला आनंद व्यक्त केला त्यासोबतच गुलालाची उधळण करत मराठा समाजाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला पाटील यांच्या मागण्यांमध्ये मराठा आरक्षणासाठी महत्वपूर्ण असलेल्या हैदराबाद गॅजेटचा समावेश होता सरकारने ही मागणी मान्य करत या संदर्भातला आदेश जारी केलाय या निर्णयामुळे मराठा समाजाला आता कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग सोप्पा होणार आहे मनोज जरांगे पाटील यांनी शांततेच्या मार्गाने उपोषणाच्या माध्यमातून केलेल्या या आंदोलनाला मिळालेले हे यश म्हणजे मराठा समाजाच्या एकजुटीचं आणि संघर्षाचं प्रतीक आहे त्यांच्या उपोषणाला मिळालेल्या या यशाने मराठा समाजाच्या आशा पल्लवित झाल्यात तसेच त्यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करण्याची नवी संधी मिळाली असल्याचं मराठा समाजाचे नेते अरविंद मोरे यांनी सांगितलंय मराठे आज मैदान मध्ये मनोजी जारांगे साहेबांचा सा पाचवा दिवस होता उपोषणाचा त्यांनी अन्न पाणी सुद्धा सोडलेलं होतं त्यांची तब्येत खालावलेली होती हायकोर्टाने सुद्धा गव्हर्नमेंटने हायकोर्टात सुद्धा मराठ्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला आणि अशा या संघर्षानंतरसुद्धा मराठ्यांनी कुठल्याही पद्धतीची हाय खाल्ली नाही आणि संपूर्ण ताकतीने मराठे मुंबईमध्ये लटून राहिले आणि आपल्याला माहिती असेल कालच उपसमितीची आरक्षणासाठी नेमली होती त्याचे अध्यक्ष जे आहेत राधाकृष्ण पाटील आणि उदय सामंतजी आहेत प्रताप सरनाईक साहेब आहेत अनेक नेत्यांनी काल स्वतः मनोजी दरंगे साहेबाची चर्चा केली त्यांनी त्या ठिकाणी घोषित के केलं की के हैदराबादचं गॅजेट पासून पुन्हा असो सातारा गॅजेट असो मराठ्यांवर झालेले केसेस असो मराठ्यांना बलिदान केलेल्या लोकांना मदत असो त्यांना नोकऱ्या असो या सर्व गोष्टीमध्ये सरकार येत्या एका महिन्यामध्ये सर्व डिसिजन घेणार आहे त्यामुळे मनोजी दारांगेने एका जल्लोष त्या ठिकाणी केला आणि त्या जल्लोष काल ठिकाणी झाला आमचे सर्व मराठे त्या ठिकाणी आझाद मैदानला असल्यामुळे आज सकाळी आम्ही आज जल्लोषाचा कार्यक्रम केला फटाक्याचा फटाके वाजवून रोज ताशामध्ये आणि पेडे वाटून आम्ही आज जल्लोष या ठिकाणी साजरा करतोय आम्हाला मराठ्यांना आरक्षण भेटलेलं आहे त्याचा आनंद असा आहे आनंद असताना सरकारला सुद्धा विनंती आहे की सरकारने यावेळी सुद्धा अशा कुठला धगा फटका करता आरक्षण भेटण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे कुणाल मात्र स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा